नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलच्या एकूण वेळापत्रकामध्ये जरासा बदल झालेला आहे, ते फक्त आधी सांगतो. हिंदी चॅनल हे आमचं काही दिवसासाठी बंद राहणार आहे, त्यामुळे हिंदीचा जो Video नेहमी Sushil Kulkarni यांचा पडतो तो Analyser News वरती पडेल. Analyser Lokniti तुम्ही जे पाहता त्याच्यावरती संध्याकाळी पाच वाजता आणि सकाळी दहा वाजता असे दोन Video पडतील. Analyser न्यूजवरती सकाळी म्हणजे दुपारी बारा वाजता, दुपारी चार वाजता आणि संध्याकाळी सात वाजता, म्हणजे त्यातला चार वाजताचा हिंदीचा असेल, बाकी बारा आणि सात वाजता मराठी Video असतील. Analyser डिवाईनचं जे नियोजन होतं आधीपासून जसं चालू आहे तसंच राहणार आहे. आपण जो मोठा प्रतिसाद देत आहात त्याच्यावरतीच हे सगळं चालू आहे. आणि जे जे कोणी अतिशय विघातक असे घटक आहेत की जे मास रिपोर्टिंग करतात आणि अशा पद्धतीच्या अडचणींना आम्हाला तोंड द्यावं लागतं, त्यांचा कडक शब्दामध्ये निषेध. तुम्ही जितका जास्त पाठिंबा द्याल तितकं आमचं आम्हाला जास्तीत जास्त बळ मिळत राहील. आज आषाढाचा पहिला दिवस, महाकवी कालिदास याला स्मरण करण्याचा दिवस. तसं तर त्याचं स्मरण नेहमीच केलं जातं. कालिदासाची नेमकी जन्मतारीख किंवा मृत्यू हिची तारीख तिथी काही उपलब्ध नाही, त्यामुळे त्याच्यावरती जो पर्याय शोधला गेला तो तो फारच काव्यात्मक आहे. कालिदासाच्या मेघदूतमध्ये पहिला म्हणजे सुरुवातच त्याची त्याच्यातला जो दुसरा श्लोक आहे, आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट सानू, एक छोटासा मेघ बालगज असा दिसतो आहे आणि तो जेव्हा क्षितिजावर दिसला आणि त्या यक्षाला असं वाटलं की हा मेघ माझा निरोप माझ्या पत्नीला जो विरहात दग्ध झालेला आहे त्याला देऊ शकेल, अशी ती कथा आहे. त्याच्यामुळे आषाढस्य प्रथम दिवसे हा संदर्भ मेघदूतातला आहे, दुसऱ्या श्लोकातला, आणि तेव्हापासून आषाढाचा पहिला दिवस हा कालिदासाचा स्मृतिदिन म्हणून तशा अर्थाने साजरा केला जातो. कालिदास खरं तर का आठवायचा इतका काळ गेल्याच्या नंतर, किंवा काही जणांचा तर असा गैरसमज असतो संस्कृतमधले म्हणजे ते काहीतरी बामणी आहे, त्याच्याशी आपला काही संबंध नाही. वस्तुतः कालिदासांनी ज्या म्हणजे उदाहरणार्थ रघुवंशातलं वर्णन आहे, काही ते काही कुठल्या ब्राह्मण राजवंशाचं वर्णन नाहीये, क्षत्रियच आहे, रामाच्याच सगळं वंशाचं वर्णन सगळं केलेलं आहे. किंवा कुमार संभवमधलं जे सगळं उग्र आणि तांडवाचं जे सुरुवातीचं वर्णन आहे, आजही अगदी शिवाच्या देवतेचे जे पुजारी आहेत ते ब्राह्मण नाही आहेत संपूर्ण भारतभर. त्याच्यामुळं हा ज्यांचा गैरसमज आहे ना की एकदा संस्कृत म्हणल्याच्या नंतर त्याच्यावरती काहीतरी ब्राह्मणी शिक्का मारायचा आणि त्याला बाजूला ठेवायचं.
कालिदास इतक्या काळाच्या नंतर सुद्धा त्याच्यातल्या ज्या उपमा आहेत, त्याचे जे अलंकार त्यानं वापरलेत, भाषेचं सौंदर्य, ज्या व्यक्तिरेखा रेखाटलेल्या आहेत, हे सगळं आज सुद्धा महत्त्वाचं कसं आहे. आजच्याही काळामध्ये आजही कुठलाही पिता कितीही मॉडर्न तथाकथित हे झालं तरी, मला स्वतःला मुलगी आहे म्हणून सांगतो आवर्जून, त्याच्या पोरीला त्याच्या लग्न झाल्याच्या नंतर तिला सासूरवाडीला ती सासरी जाते आहे तेव्हा ज्या भावना दाटून येतात त्या जशा अभिज्ञान शाकुंतलमध्ये कालिदासांनी वर्णन केल्यात कण्वाच्या, तशाच भावना आज सुद्धा आहेत. ते जे वर्णन त्यांनी शिवाचं केलंय किंवा ऋतुसंहारमधलं अतिशय सुंदर असं जे सगळं निसर्ग वर्णन आहे ते आजही आपण अनुभवतो आहोत ना. मेघदूतामध्ये पावसाचं ज्या पद्धतीनं सगळं जे वर्णन, त्या नगरीचं वर्णन केलंय, प्रेमाचं वर्णन केलंय, हे सगळ्याचा जिवंतपणा तुम्ही आज अनुभवू शकता. किंवा खरं तर तेव्हा म्हणजे ड्रोनच्या माध्यमातून तो जो सगळा मार्ग आहे, बऱ्याच जणांनी हा प्रयत्न पण केलेला आहे की कालिदासानं त्या रामटेकपासून नागपूर जवळच्या की तो जो प्रवास आहे तो सगळा म्हणजे ज्या प्रवासावरून त्या जात जात त्यानं ते सगळं वर्णन केलेलं आहे हिमालय पर्वतापर्यंतचा, तो सगळा प्रवास आपण आज निहाळू शकतो. त्याच्यामुळे कालिदास हा कालबाह्य न होता जास्तीत जास्त कालसुसंगत कसा गेलेला होत गेलेला आहे, मानवी भावभावनांचं सुंदर असं चित्रण त्यानं कसं केलेलं आहे. त्याच्या बाबतीतली जी दंतकथा सांगितली जाते, तो सामान्य होता, सुमार बुद्धीचा होता आणि असा नवरा काय कामाचा म्हणून पत्नीनं जेव्हा त्याचा त्याग केला आणि त्यानं घोर सरस्वतीची तपश्चर्या केली, त्यानं काही जी काही काय म्हणता येईल त्याला ते सगळं त्याने घोर तपश्चर्या करून त्यानं ज्या पद्धतीची बुद्धिमत्ता त्याची चमक म्हणजे त्याच्याकडे होतीच, पण फक्त त्याची चमक उठली, चमकायला लागली त्याची बुद्धिमत्ता. आणि जो जेव्हा परत घरी घरी आल्याच्या नंतर पत्नीनं दरवाजा उघडला आणि तू पुन्हा आलेलास, तुला काही सांगण्यासारखं विशेष आहे का? ते शब्द होते अस्ति कश्चित वाग्विशेष, तुला काही सांगायचं आहे का, काही आहे का सांगण्यासारखं? अर्थात ही दंतकथा आहे, पण त्याच्यात त्याच्यातलं शब्द सौंदर्य बघा. अस्ति कश्चित आणि वाग्विशेष, अस्तित्तरस्याम दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजा पूर्वापुरी तोय निधी वगाय स्थिता पृथिवो इव मानदंडा. कुमार संभवची पूर्णच्या पूर्ण रचना त्या अस्ति शब्दापासून झालेली. म्हणजे उत्तर दिशेला जो हिमालय पर्वत आहे तो अख्ख्या पृथ्वीचाच मापदंड कसा आहे, मोजण्याची पट्टी कशी आहे. कश्चित पासून कश्चित कांता वीर गुरुणाम स्वाधिकारात प्रमत्ता मेघदूतची सुरुवात होते आहे. आणि वाघविशेषा म्हणजे वाघपासून वागर्था इव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्ते जगता पितरो वंदे पार्वती परमेश्वरो, रघुवंशाची सुरुवात त्याच्यापासून केल्या गेलेली आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की ह्याच्यातला म्हणजे ही प्रत्यक्ष घटना घडली का, असं झालं असेल का, हे बाजूला ठेवा. ज्या पद्धतीचं सगळं शब्द सौंदर्य, ज्या पद्धतीचं सगळं वर्णन तेव्हापासून म्हणजे साधारणतः तो कालखंड दुसऱ्या तिसऱ्या शतकापासून चौथ्या पाचव्या शतकापर्यंतचा सांगितला जातो. नेमका त्याच्यावरती विद्वानांमध्ये मतभेद आहेत, पण किती कमी जास्त म्हटलं तरी आजपासून सतरा अठराशे वर्ष एकोणीसशे वर्षापूर्वी होऊन गेलेला हा कवी आहे.
इतक्या वर्षानुवर्ष आजही त्याच्या कवितेची मोहिनी, त्याच्या नाटकांची मोहिनी आपल्याला राहिलेली आहे. आपल्याकडचं जे सगळं सौंदर्यशास्त्र आहे ते कधी सुटं सुटं नाही आहे. म्हणजे नाटकासाठी एक, साहित्यासाठी वेगळं, नृत्यासाठी वेगळं, शिल्पासाठी वेगळं. मी तुम्हाला त्याचं एक उदाहरण देतो. ह्या ज्या कुमारसंभवच्या सुरुवातीच्या ओळी आहेत, सुंदर असं त्या हिमालयाचं वर्णन आहे. आमेखलम संचरताम घनानाम छाया मधासानुगताम निषेव्य उद्वेजिता वृष्टीभिराश्रयंते, असं ते सगळं वर्णन आहे. म्हणजे हिमालय पर्वत इतका उंच आहे की ते सगळे ढग जे आहेत त्याच्या कमरेपासच्या मेखला असाव्यात असे तरंगताना दिसतात. आता ह्या शिवाचं, ह्याच पार्वतीचं जसं वर्णन कुमारसंभवाच्या सुरुवातीच्या सर्गांमध्ये म्हणजे एकूणच त्याच्यामध्ये केलेलं आहे. अगदी ह्याच आठवड्यातली गोष्ट आहे आणि आता आम्ही ह्या रविवारी जाणार पण आहोत. जे अप्रतिम असं कैलास लेणं आहे वेरूळला, केवळ कैलास लेणंच नाही सोळा नंबरचं, त्याच्यानंतरच्या सुद्धा लेण्यांमध्ये शिवपार्वती विवाहाचे शिल्पपट आहेत. किंवा रावणानं तो सगळा कैलास पर्वत कसा हलवायचा प्रयत्न केला, शिवपार्वती मी तुम्हाला एक नमुना म्हणून ते आवर्जून आता दाखवतो याच्यासमोर. शिवपार्वतीवरती बसलेले आहेत. जे वर्णन कालिदासांनी कुमारसंभवमध्ये केलेले त्याच वर्णनाचं अतिशय सुंदर असा हा शिल्पपट वेरूळला आहे आणि रावण खाली बसलेला आहे आणि तो पूर्ण हलवतो आहे तो पर्वत असा सगळा. म्हणजे आपल्याकडे जे साहित्यात लिहिलेले कवितेमध्ये आहे ते शिल्पामध्ये आहे. नृत्य, शिवतांडव नृत्य करत असताना इतक्या सुंदर नटराजाच्या मूर्ती आहेत. आपल्याला एकच माहिती आहे की ज्यानं उजवा पाय वरती केलेला आहे आणि डावा पाय त्याचा खाली आहे, असा उल्लोलित पाद नटराज तंजावरच्या मंदिरामध्ये आहे. ते शिल्प आपण नेहमी बघतो. पण या ठिकाणी लोलित पाद नटराजाचं शिल्प आहे आणि ही सगळी अप्रतिम सुंदर वर्णनं कालिदासाच्या कवितेमध्ये आलेली आहे. आपण हे विसरून जातो की हे कवी हे महान कशामुळे आहेत, ह्यांची प्रतिभा इतक्या काळावर टिकलेली असं आपण का म्हणतो, तर आपल्याला त्याचा आजही प्रत्यय येतो. आज कालिदासाला अभिवादन करताना सुचलेली ही उसंतवाणी. आषाढाचा आज दिवस पहिला आठवला मला कालिदास, काय शब्द कळा काय त्या कल्पना उपमा त्या नाना अप्रतिम. शतके लोटली तरी ती खुमारी प्रतिभा भरारी उत्तुंगती. कन्या प्रेमी पिता विराहार्थ यक्ष प्रजाहित दक्ष रामराज. ऋतुसंहारात निसर्गाचा मित्र ऐसे व्यक्तिचित्र रंगवले. शब्दी रंगविल्या स्वभावाच्या छटा खोल मन वाटा उकलल्या. कांत सात ग्रंथ इंद्रधनुच ते आभाळी झुलते साहित्याच्या, आभाळी झुलते साहित्याच्या. कालिदासांनी ज्या सात ग्रंथांची रचना केली किंवा जे सात ग्रंथ त्याचे असं मानलं जातं, ते सात हा जो आकडा आहे म्हणजे त्याच्यामध्ये नाटकं आहेत, तीन नाटके जवळपास. अभिज्ञान शाकुंतल आपल्या सगळ्यांना माहिती आहे, विक्रमोर्वशीय दुसरं आहे, मालविकाग्निमित्र तिसरं आहे. ही तीन नाटकं आहेत कालिदासाची. कुमारसंभव आणि रघुवंश सारखे खंडकाव्य आहेत आणि त्या तुलनेनं लहान असलेलं ऋतुसंहार, साही ऋतूंचं अप्रतिम असं वर्णन करणारं हे काव्य आहे. आणि अर्थातच सगळ्यांचं प्रिय असलेलं, रसिकप्रिय असलेलं मेघदूत. आजही आपण जेव्हा ही कव काव्य वाचतो, आम्ही तुम्हाला खाली लिंक देतो, जरूर पहा. बरोबर दोन वर्षापूर्वी कालिदास दिनाच्या दिवशीच, आषाढस्य प्रथम दिवसे, Analyser च्या वतीने एक फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी झालेला होता आणि त्याच्यामध्ये ह्या मेघदूतचं जे अनुवाद सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध कवी कुसुमाग्रजांनी केलेला होता, अप्रतिम असा मेघहृदय नावानं. आणि एकूणच मराठीमधले जे सगळे अनुवाद, भाषांतर म्हणा किंवा ती प्रेरणा घेऊन लिहिलेलं म्हणा, त्या सगळ्यात सरस माझ्यासारख्याला जे वाटतं ते म्हणजे कुसुमाग्रजांचं मेघहृदय. तो सगळा पूर्ण सव्वा तासाचा कार्यक्रम आहे, त्याची लिंक तुम्हाला मी देतो, तो तुम्ही जरूर पहा. हे अप्रतिम सुंदर कवी, त्याचा अनुभव तुम्ही आज पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये संगीत आहे, नुसतं अभिवाचन आहे आणि नृत्यसुद्धा आहे. या सगळ्या महान साहित्यिकांना जेव्हा आपण स्मरण करतो तेव्हा त्याच्या त्यांनी त्यांच्या प्रतिभेच्या माध्यमातून मानवी भावभावनांचा जो वेध घेतलेला आहे त्याच्याशी आपण आजच्या काळाशी जुळवून घेत असतो, म्हणून त्यांना अभिवादन करायचं. कालिदासाच्या स्मृतीला विनम्र अभिवादन. आपण सगळे मिळून कालिदास आणि एकूणच सगळे जे हे महाकवी, महान लेखक, प्रतिभावंत, पूर्ण पृथ्वी तलावरतीच म्हणतो मी, फक्त काही भारतीय म्हणा किंवा मराठी म्हणा असं नाही, हे जे होऊन गेले त्या सगळ्यांना आपण त्या निमित्तानं अभिवादन करूयात. कालिदासाच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.